खापरखेडा परिसरात मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी करणारा आरोपी अखेर पोलिसांच्याच जाळ्यात. खापरखेडा पोलिसांची धडक कारवाई, दोन गुन्ह्यांचा यशस्वी उलगडा आणि एकूण पंधरा हजार सहाशे चार रुपयांचा मुद्देमाल जप्त. खापरखेडा परिसरात गेल्या काही दिवसापासून मंदिरातील दानपेट्या फोडून चोरीच्या घटना घडत होत्या. सहा फेब्रुवारी रोजी रेल्वे चौकीजवळील मन मातामाय मंदिरातील दानपेटी फोडून सुमारे बारा हजार रुपयांची चोरी करण्यात आली होती. त्यानंतर लगेच अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी चनकापूर येथील महालक्ष्मी मंदिरातील दानपेटी फोडून अंदाजे पंधरा हजार रुपये चोरट्यांनी लंपास केले. या घटनामुळे परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र खापरखेडा पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत तात्काळ तपास सुरू केला. मंदिर परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने तपासणी करण्यात आली. दोन्ही घटनांतील फुटेज तपासल्यानंतर एकाच इसमाचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी शोधमोहीम राबवत आरोपीला ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आकाश तुळशीराम चौरे, राहणार नरपट्टा, खापरखेडा असे असून त्याच्याकडून रोख रक्कम, नाणी आणि दानपेटी फोडण्यासाठी वापरलेली लोखंडी टॉमी जप्त करण्यात आली आहे. चोरीची रक्कम नदीकाठी काठावरील झुडपात लपवून ठेवल्याची कबुली आरोपीने दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या कारवाईत सुमारे पंधरा हजार सहाशे चार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ही कार्यवाही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली. मंदिरासारख्या पवित्र स्थळालाही चोरट्यांनी लक्ष्य केल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत होता. मात्र खापरखेडा पोलिसांच्या तत्पर कार्यवाहीमुळे आरोपी जेलबंद झाला आहे. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी पाहत रहा public to P M news twenty four.